हॅलो, सद्गुरुनाथ महाराज की जय. ऐका ऐका त्या देवाची माते हो, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ. ऐका ऐका त्या देवाची माते, ऐका ऐका त्या देवाची माते हो, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ. मी सहज बैसलो ध्यानी, भावभक्ती मनी चिंतोनी, पाहावया देवन हरोनी हो, पाहावया देवन हरोनी, आला प्रकाश अंगारात, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ. कधीचा पत्ता बदलला, लोक वेळे जाती तीर्थाला हो, लोक वेळे जाती तीर्थाला, आणि लोक सकळाला सकळाला, आणि लोक त्या सकळाला सकळाला, कलासी खरा सेवा मिळून खेड्यात गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ. मी पूर्वी होतो मंदिरी, आता राहतो श्रमिका द्वारी. खावोनी शिळा भाकरी, खावोनी शिळा भाकरी, राहतो सीतात अति मोजेत. गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ. तुकड्याने पंढरी ध्वनी केला आवाज हा गरजोनी हो, केला आवाज हा गरजोनी. गरिबाची हाक घ्या कानी, हाक घ्या कानी, गरिबाची हाक घ्या कानी, हाक घ्या कानी. तरी देवा तरी देवा नेला मोक्षास, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ. ऐका ऐका त्या देवाची मात, ऐका ऐका गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ, पंढरीनाथ. हॅलो, गुलाबी कमी करा.
अतिशय आनंद झाला. नक्कीच तुमच्या प्रबोधनातून, कीर्तनातून आमच्या गावातील लोकांमधील चांगल्यात चांगलं बियाणं नक्कीच रुजेल आणि आमची जी पिढी आहे ते पिढी नक्कीच तुमच्या प्रबोधनातून काहीतरी शिकेल आणि तेच जे काही शिकल ते आत्मसात करील आणि तेच गावाच्या विकासासाठी, समाजासाठी आणि देशाच्या विकासासाठी हातभार नक्कीच लावेल. धन्यवाद.
हॅलो हॅलो. मिलना कठिन है संत का, बड़े भाग्य से पाते कहीं.
मिलना कठिन है संत का, बड़े भाग से पाती कहीं.
कर पा गए संजोग से तो संगति मिलती. सतसंग जिनको मिल गया तो जन्म का साफल्य है.
सत्संग जिनका मिल गया तो जन्म का साफल्य है.
अधिकार उनके क्या कहूँ, वह तो शहंशाह के तुल्य है. भाऊ आज या वरूर रोड आवाज क्लिअर येऊन राहिला ना प्रत्येकाला? आता उभा असणारे आवाज येऊन राहिला काय? बसा ना मग खाली. उभं राहिले देवानं एवढे सुंदर पाय दिलं तर बसायला काहीतरी दिलं, त्याचाही फायदा घ्या. लहान लहान लेकरं समोर पाठवून द्या आणि म्हातारे आले असतील तर घरी गेले तरी चालतात. वयानं मोठे, बुद्धीनं मोठे, सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याच्या बुढ्याची चार्जिंग बॅटरी आज होणार आणि झाली गलतीनं तर शिल्प उचलणार.
नाही.
म्हणून प्रार्थना आहे, लेकरं बदलण्याची गरज आहे आज. म्हणून मला आनंद वाटला. मी एवढ्या वेळचं सुंदर सूत्रसंचालन जे करत आहेत विकास दादा शेंडे यांचं स्वागत ताराचंद भाऊ सलाम आणि दिनेश सतीश भाऊ जेनेकर दोघही जण करतील, मी अशी विनंती करतो. एक माझ्याकडचं पुस्तक द्या त्यांना आणि त्यांचं स्वागत करा. या समोर घ्या बरं, या वर या. आज भाऊ आनंद वाटला. आजच्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत ताराचंदजी सलाम आणि सतीश भाऊ जेनेकर या दोन्ही मित्रांसाठी टाळ्या वाजवा एकदा जोरात. मी अर्ध्या जास्त लोकांना विचारलं की कार्यक्रम नेमका कशा निमित्त आहे, कोणालाच माहित नाही कार्यक्रम निमित्त काय आहे.
मनात आलं कार्यक्रम घेऊन टाकला. आणि मी दिनेश भाऊ सोबत बोल सतीश भाऊ सोबत बोललो आणि आपल्या ताराचंद भाऊले बोलावलं. तर सतीश भाऊ काय म्हणते माहित आहे मले? सतीश भाऊ म्हणते, महाराज दोघही जण सोलार कंपनीमध्ये कामाले आहो, दोघही जण. आणि मी आजपर्यंत ताराचंद भाऊले हे नाही विचारलं म्हणे की ताराचंद भाऊन जर मला म्हटलं की महाराज आपलं सतीश आपल्याला राजूरले जा लागते आणि रात्रीचे दहा वाजले, तर सतीश भाऊ म्हणते म्या कधीच विचारलं नाही की आपल्याला कायले जा लागते, कुठं चाललो. त्यानं म्हटलं ना जा लागते मग जा लागते. याले म्हणते दोस्ताना. मी धन्यवाद देतो या दोघांच्या मैत्रीले. तुकडोजी महाराजचं एक भजन आहे, जो सत्याविन शब्द न बोले सहजही कोणाशी मित्रा कर मैत्री त्यासी रे मित्रा कर मैत्री त्यासी.
तो सत्याविन शब्द न बोले सहजही कोणाशी रे मित्रा कर मैत्री त्यासी रे मित्रा कर मैत्री त्यासी कर मैत्री त्यासी रे मित्रा कर मैत्री त्यासी.
सहनशीलता सरळ वृत्तीची वागणूक ज्याची रे मित्रा वागणूक ज्याची.
सहनशीलता सरळ वृत्तीची वागणूक ज्याची रे मित्रा वागणूक ज्याची.
अरे आपले दुःख नवजे कुणाला,
आपले दुःख नवजे कुणाला, चिंता इतराची रे मित्रा कर मैत्री त्याची रे मित्रा कर मैत्री त्याची.
आपण पाहतो की आवाज कमी नका करू भाऊ, आवाज वाढवा थोडसा, आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे. आवाजाची कमतरता येऊ देऊ नका. सतीश भाऊन ताराचंद भाऊन एवढा खर्च केला, कारण गावात हा विचार रुजावा, कारण गावागावात विचार रुजला पाहिजे, म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे.
आज मला आनंद झाला भाऊ. वरुड रोड हे संपूर्ण महाराष्ट्राच्या पाठीवरील ते गाव आहे. तुमच्या गावाले तुम्ही कमी समजू नका, तुमचं गाव खूप आदर्श आहे. या गावात एकही माणूस दारूच्या थेंबालाही हात लावत नाही. बाया म्हणत असतील उभाऱ्या खांदीच्या, तुले माहित आहे का रे? मावशी, नवरा दारू पेत असेल त्याला समजून सांग, म्हणा उद्यापासून पेन बंद. नशीन ऐकत तर परवाच्या दिवसपासून तुम्ही पेन सुरू करा. पन्नास टक्के आरक्षण आहे तुम्हाला, कमी नका राहू तुम्ही. म्हणून आज गरज आहे या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराची. अरे जो सत्याविन शब्द न बोले,
सजय कोणासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी, कर मैत्री त्यासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी.
चरित्र निर्मळ राहणी साधी, निंदिन
दिनचर्या सतताची योग्यती, दिनचर्या सतताची योग्यती, हवन मानाची रे मित्रा, कर मैत्री त्यासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी, कर मैत्री त्यासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी.
दिनाची प्रगती करण्या कमाल निष्ठेची रे मित्रा, कमाल निष्ठेची.
तुकड्या दास म्हणे तू करशील, तुकड्या दास म्हणे तू करशील, कीर्ती तरी जाशी रे मित्रा, कर मैत्री त्यासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी. अरे जो सत्याविन सज्जन बोले, सजय कोणासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी, कर मैत्री त्यासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर की, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे की, बोलो आदिवासी नायक बिरसा मुंडा की, बोलो सेवालाल बाबा की, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर की. बोलो. लहान लहान लेकरं पुढे पाठवा बरं. बाबू तुम्ही हे इकडून बसणार आहे थोडेसे, बरं बसा, जाऊ दे. मागं अजूनही लहान लहान लेकरं असतील तर पुढे पाठवून द्या, कारण हे लहान लहान पोट्टे म्हणजे गावातली. नाही नाही बसू द्या बसू द्या ताराचंद भाऊ, हो बस, तुम्ही गडबड नका करू आता.
ते तेले हुलकी भरली. पण मी धन्यवाद देतो. जिव्हाळा आहे, धडपड्या माणूस आहे, साधा सिंपल माणूस आहे आणि मला आनंद वाटला. मला सहज फोन लावला कार्यक्रमासाठी, सहज म्हणे महाराज या महिन्यात कोणती तारीख खाली आहे? म्हटलं एकतीस. म्हणे झाली फिक्स. पैशाच्या मागं जाऊ नका, पैसा माणसाच्या मागं आला पाहिजे, काम असं करा. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, कीर्तन जास्त मला रात्रभर पिशाची आदत नाही. आवाज क्लिअर येऊन राहिला ना? याले शार्प करा भाऊ. हे जसं केंद्रात आहे की नाही तसं राज्यात आणा. मी धन्यवाद देतो सर्व मायबापांना आणि उभं असणारेची आभार. हा हा सर्व खटाटोप जो आहे ना भाऊ, माझे गुरु आहेत सत्यपाल महाराज आणि ज्यांच्यामुळे मी बोलतो ते संदीप.